उमेदी महिलांच्या सरस महोत्सवाला नंदुरबारकरांचा भरभरून प्रतिसाद. उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिला बचत गटाने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय सरस महोत्सवाला नंदुरबारकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. आदिवासी गावपाड्यातील महिलांच्या स्टॉल्सवर लाखोंची उलाढाल झाल्याचं पाहायला मिळालं. या उमेदी महिलांची उद्योजकतेकडे होणारी प्रगतीची वाटचाल पाहून लोकप्रतिनिधींसह अधिकाऱ्यांनीही समाधान व्यक्त केलं.
नमस्कार सगळ्यांना. माझे नाव अलका सचिन गवळे. मी शहादा तालुक्यातून मसावद या प्रभागातील I C R P. मी या ठिकाणी आपले उमेद अभियानांतर्गत Saras Mahotsav दोन हजार तेवीस चोवीस या कार्यक्रमाला उपस्थित झाले आहे. या ठिकाणी भरपूर स्टॉल असे लागले आहेत. आपल्या गटातील महिलांनी भरपूर असे स्टॉल लावलेले आहेत. नवनवीन पदार्थ, परत मसाले पदार्थ, पापड उद्योग, भरपूर साहित्य आपल्या या ठिकाणी पाहायला मिळाले आणि ते आम्ही खरेदीही केले सर. या ठिकाणी आम्हाला खूप छान वाटलं येऊन. आपल्या जिल्हास्तरीय अभियानाने आम्हाला इथे येऊन जी संधी दिली पाहण्यासाठी आणि त्याच्यातून आम्हालाही मार्गदर्शन मिळेल. पुढच्या वर्षी आम्ही आमचं एखादी आमच्याकडून एक स्टॉल लावू शकतो. अशा पद्धतीने आम्ही इथून एक प्रेरणा घेऊन जाऊ आणि पुढच्या वर्षी नक्कीच येऊ आम्ही या ठिकाणी एखादी आमच्या आमच्या गटातला किंवा आमच्या प्रभागातला एक स्टॉल तर नक्कीच.
ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या साक्षर आणि सक्षम करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने उमेद अभियानाची सुरुवात केली. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान कार्यक्रमाअंतर्गत नंदुरबार जिल्ह्याच्या गावपाड्यापर्यंत बचत गटाचं जाळं विणलं गेलं. या अभियानात काम करणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून तर गाव पातळीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांमुळे या महिला आर्थिकदृष्ट्या साक्षर झाल्या. एवढंच नव्हे तर कुरडई आणि पापड यांसारख्या व्यवसायाची पारंपरिकता झुगारून उद्योजकतेकडे भरारी घेत त्या सक्षमही झाल्या.
नमस्कार, माझं नाव किरण मानसिंग वळवी. माझ्या गटाचं नाव आहे शिवशक्ती महिला बचत गट मोदलपाडा. आमच्या प्रॉडक्टचं नाव आहे सेंद्रिय हळद. स्टॉल लावायला आलो, पाच दिवस इथे राहिले. आम्हाला राहण्याची खाण्याची सर्व सुविधा आहे इथे. बी डी सर येतात, रोज विचारतात किती सेल झालं, काय झालं, काय वाटतं, इथे आल्यावर तुम्हाला कसं वाटलं, ते सगळी माहिती ते घेत असतात. आणि जर काही अडचण राहिली तर ते प्रॉब्लेम सॉल्व करतात. ते आहे ते सर्व चांगल्या प्रकारचं चालू आहे. आमच्या पहिल्या दिवसाचं सेलिंग झाली ती आठशे रुपयाची झाली, दुसऱ्या दिवसाची पाचशे रुपयाची झाली, तिसऱ्या दिवशी माझं प्रॉडक्ट संपलं, मी नव्हती. चौथ्या दिवशी आठशे रुपयाचं झालं आणि आज पाचवा दिवस आहे, आज तीनशे रुपयाचं झालं.
मा- माझ्या स्टॉल जो आहे तो माझ्याच परीने थोडा कमी पडला. तिसऱ्या दिवशी ज्या दिवशी जास्त कस्टमर होते त्या दिवशी मीच नव्हती, त्याच्यामुळे थोडं कमी वाटलं. पण पुढच्या वेळेस अजून याच्यापेक्षा चांगलं राहील असं मी गृहीत धरते. नमस्कार.
गावपाड्यातील आदिवासी महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं Mahalaxmi सरससारखी प्रदर्शनं राज्यभर सुरू केली. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून नंदुरबार येथे छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात जिल्हास्तरीय सरस महोत्सव भरवण्यात आला. संसदरत्न खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या हस्ते शुभारंभ झालेल्या या महोत्सवाला नंदुरबारकरांनी गेली पाच दिवस भरभरून प्रतिसाद दिला. या महोत्सवात लाखोंची उलाढाल झाली आणि बचत गटांना उत्पन्न मिळालं. एक तारीखपासून पाच दिवस चाललेल्या या महोत्सवाचा मंगळवारी यशस्वीरित्या समारोप करण्यात आला. सरस महोत्सवाच्या शुभारंभ समारंभाला खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्यासह जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, सभापती संगीताताई गावित, हेमलता शितोळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, जिल्हा परिषद सदस्य राजश्री गावित, प्रकल्प संचालक राहुल गावडे उपस्थित होते. सरस महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा अभियान व्यवस्थापक यशवंत ठाकूर, जिल्हा व्यवस्थापक उमेश अहिरराव, सचिन बोरसे, कार्यालयीन अधीक्षक चंद्रकांत चावरे, तालुका अभियान व्यवस्थापक अजय जाधव, संजीवनी संन्यासी, मीनाक्षी वळवी, नाना पावरा, ईश्वर जगदाळे, निलेश वसावे, कुणाल कानडे, किशोर पवार, किशोर बिरारे, अरविंद बागले, दिलीप बैसाने, पिंकी वळवी, अरविंद गावित यांच्यासह सर्व बर प्रभाग समन्वयक आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर नंदुरबार या ठिकाणी दिनांक एक ते पाच मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत जिल्हास्तरीय सरस महोत्सव आयोजित करण्यात आले आहे. या जिल्हास्तरीय सरस महोत्सवाला जिल्हा परिषद नंदुरबार गट नंदुरबार तालुक्यातून या ठिकाणी जिल्हा परिषद आष्टे या गटाचे सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य श्री देवमन पवार दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांनी आमच्या स्टॉलला भेट दिली. त्यांनी संपूर्ण स्टॉलचं या ठिकाणी भेट दिल्यानंतर आपण त्यांचा मनोगत जाणून घेतोय. दादा, तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणी भेटून?
मला एकदम चांगलं वाटलं, कारण आज मला वाटतं यावर्षी उमेद अंतर्गत पहिल्यांदाच हे भरलेलं आहे. परंतु असं प्रदर्शन बचत गटांचं की जेणेकरून काही बचत गट आणि त्याच्यातल्या महिला काम करणार आहे, ग्रामीण भागामध्ये एकदम चांगल्या ग्रामीण संस्कृतीनुसार खाद्यपदार्थ असतील की इतर त्यांचे कडधान्य असतील किंवा पापड, शेवाळ्या असे विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत, ते सर्व मी बघितलं आणि एवढे चांगले कलाकार ते आहेत की त्यांना चालना देण्यासाठी आपण जे चांगलं काम केलं त्याला मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद. अ, दादा, यावर्षी अ, जिल्हा परिषद नंदुरबारकडनं पन्नास गटांचं स्टॉलचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अ, पुढच्या वर्षी सुद्धा आमच्या या ठिकाणी अ, हाच प्रयत्न राहील की आम्ही जास्तीत जास्त गटांना स्टॉलची संधी उपलब्ध करून देणार आहेत. अ, त्यासाठी आपल्याकडनं काही सूचना असतील?
नक्कीच, कारण हे पहिलं वर्ष आणि पहिल्या वर्षामध्ये आपण चांगल्या प्रकारे सुरुवात झालेली आहे. आणि एवढंच नाही तर ग्रामीण भागामधल्या ज्या महिला आहेत त्या चांगल्या प्रकारे हॉटेलपेक्षाही, फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षाही चांगले खाद्यपदार्थ तयार करतात. त्याचा स्वादिष्ट मी आता स्वतः घेतलेला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे असं पुरणपोळीचा जेवण असेल किंवा असं चांगल्या प्रकारचे इथं बनवलेलं आहे, असं विविध प्रकारचे खाद्यपदार्थ स्टॉल सुद्धा लागले आहेत. एकदम चांगली गोष्ट आहे. जे काही ग्रामीण भागामधले जे काही वस्तू आणायचे असतील की जेणेकरून आपल्या बांबूपासून विविध प्रकारची वस्तू बनतात ते असतील किंवा ज्या काही अजून बचत गट राहिले असतील त्याच्या पुढच्या वर्षी समाविष्ट केलं की आपल्या जिल्ह्यामधल्या ज्या ज्या वस्तू प्रॉपर तिथं बनतात तर ते बनवण्यासाठी आणि त्यांना हाताला रोजगार मिळवण्यासाठी आपण ते स्टॉल जर आणले तर शंभर टक्के त्याची प्रसिद्धी होईल आणि आपले स्थानिक लोकही त्याच्या स्टॉलच्या अंतर्गत ते खरेदी करतील. परंतु मी असं अजून एक मला वाटतं की आपल्या भागामध्ये या स्टॉलच्या अंतर्गत बचत गट जे तयार करतात त्यांच्या अंतर्गत तर आपण एक पुढे जाऊन जसं मॉल आहे त्या मॉलमध्ये सुद्धा ह्या वस्तू विकल्या गेल्या पाहिजे की जेणेकरून त्या बचत गटांना अधिक चालना भेटेल. आणि एवढंच नाही तर आपण उमेद मार्फत आपल्या अंतर्गत आपण नंदुरबारच नाही तर नाशिक असेल, सुरत असेल किंवा जिथं जिथं मॉल असतील तिथेही आपल्या वस्तू कशा जातील असं म बचत गटांना जर मदत केलं तर शंभर टक्के त्या अजून बचत गट पुढे पुढे येतील आणि महिलांना मदत होईल आणि एका कुटुंबाला, एका परिवाराला एक उभं करण्याचं काम आपण करणार. आणि जे गोरगरीब महिला आहेत, विशेष करून म्हणजे आपल्या भागामधले नंदुरबारचे खूप मोठा स्थलांतरचा प्रमाण आहे हे सुद्धा आटोक्यात येईल आणि याचा स्थलांतर थांबला तर कुपोषणही थांबेल आणि महिला अंगणवाडी असेल किंवा मराठी शाळेमधले मुलं असतील हे यांचे हे थांबतील आणि या हे शिक्षणापासून लांब जाणार नाही आणि आपला जिल्हा एक पुढे येईल. शिक्षण असेल, आरोग्य बाबत असेल तर आपण फक्त आज बचत गटांना स्टॉल लावून दिले, पण याच्यात नाही ते याच्या मागे फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि ते आपण चांगलं काम करतायत, पुण्याचं काम करतायत असं मला वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद दादा. आपल्या सूचना आम्ही नक्कीच पुढच्या वर्षी या अंमलबजावणीमध्ये प्रत्यक्षात आणण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. अ, आजच्या या स्टॉल प्रसंगी जिल्हा परिषद गटाचे, आष्टे गटाचे अ, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य श्री देवमनदादा पवार यांनी आपल्याला भेट दिली, त्यांनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्षा वतीने मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद दादा.